अमित रमेशकुमार पारख, वय 42 वर्ष, व्यवसाय पारख डाया ज्वेलर्स, रायपूर यांनी 12 फेब्रुवारी 2022ला पोलीस स्टेशन वर्धा शहर येथे तक्रार दिली की त्यांचे पारख डाया ज्वेलर्स रायपूर येथून 14 आणि 18 कॅरेटच्या सोन्यात डायमंड मढवलेले असलेले 71 अंगठ्या व 82 टॉप्स असे सोन्याचे दागिने एकूण किंमत 47,82,319 रुपयाचे दागिने बैतूल, मध्य प्रदेश येथे वितरित करण्याकरिता प्लास्टिक चौकोनी डब्यात त्यांच्या दुकानात काम करणारा पुरुषोत्तम यादव याला देऊन बैतूल येथे जाण्याकरिता त्याला 9 फेब्रुवारी 2022 रोजी रायपूर रेल्वे स्थानकावर सोडून दिले होते. त्यानंतर 10 फेब्रुवारीला फिर्यादी यांना एका अनोळखी नंबरवरून कॉल आला. त्यावर पुरुषोत्तम यादव याने फिर्यादी यांना सांगितले की वर्धेला आला आहे, पण तो कसा आला त्याला आठवत नाही. त्यामुळे फिर्यादी यांनी वर्धेला येतो असे सांगून पुरुषोत्तम यादव याला रेल्वे स्टेशन वर्धाजवळ थांबण्यास सांगितले. त्यानंतर 11 व 12 फेब्रुवारी रोजी फिर्यादी यांनी पुरुषोत्तम यादव यास पुन्हा विचारणा केली असता फिर्यादी यांना खात्री झाली की त्यांचा नोकर पुरुषोत्तम यादव यांच्याजवळ बैतूल येथे नेऊन देण्याकरिता दिलेली सोन्याच्या दागिन्यांची बॅग कुणीतरी चोरी केली अशी फिर्यादीची खात्री झाल्याने फिर्यादी अमित रमेशकुमार पारख यांच्या तक्रारीनुसार शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपीचा शोध सुरू असताना आरोपी महेश उर्फ सुदाम पांडुरंग गाठेकर, वय 32 वर्ष, राहणार पोद्दार गिगा स्वीपर कॉलनी, वर्धा याला 13 फेब्रुवारीला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून चोरी गेलेला माल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपी 15 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहे. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक प्रशांत होळकर, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत सोळंकी, उपविभागीय पोलीस अधिकारी पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार सत्यवीर बंडीवाल यांच्या निर्देशान्वये गणेश बैरागी, प्रवीण पाटील, सचिन इंगोले, संजय पंचभाई, सुभाष खावड, आकाश बागडे, पवन निलेकर, राहुल भोयर यांनी केली आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.